या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये सोळा जिल्हे कोणते आहेत व कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेले आहेत, त्याचप्रमाणे उद्यापासून जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीक विमा जमा होईल, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर पहिला जो जिल्हा यामध्ये नाशिक, तर त्यामध्ये तीन लाख पन्नास हजार जे काही शेतकरी लाभार्थी यामध्ये ठरलेले आहेत. तर जे काही निधी इथं एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये जे काही मंजूर झालेले आहेत, जे की नाशिक जिल्ह्यांसाठी आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा यामध्ये जळगाव जिल्हा आहे, तर त्यामध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी आहेत. तर त्यामध्ये चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख जो काही पीक विमा इथं मंजूर झालेला आहे या जिल्ह्यांमध्ये. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की आजपासून रात्री नऊ वाजल्यापासून यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर त्यांच्या मागोपुढे पैसे त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर तिसरा जो जिल्हा यामध्ये अहमदनगर आहे, तर त्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे तर त्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस जे की तुम्हाला त्यासाठी एक एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये जे की निधी इथं उपलब्ध झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यांसाठी जे काही एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, तर त्यामध्ये एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख एवढा जो काही निधी आहे तिथं मंजूर झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जवळ जमा झालेली नसेल तर अशांनी तक्रार नोंदवून तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. त्यानंतर इथं जो आहे सातारा आहे, त्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा, तर साताऱ्यासाठी जे काही इथं मंजूर झालेलं आहे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये, तर इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे जे इथं जमा करण्यात येत आहे. त्यानंतर इथं सांगली, सांगलीमध्ये जे आहे इथं अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, तर त्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे बावीस कोटी चार लाख जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर सर्वात जास्ती ज्या जिल्ह्यांमधून तक्रारी आलेल्या आहेत तर अशा जिल्ह्यात सर्वात जास्ती जे काही निधी इथं मंजूर होऊन त्यांच्या खात्यामध्ये इथं शेतकऱ्यांच्या जमा करण्यात येणार आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळा निधी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर बीड, बीडमध्ये जे आहे सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, तर त्यामध्ये जे की आता कोटी दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख जो की इथं निधी जे आहे इथं मंजूर झालेला आहे, जे की बीड जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर इथं बुलढाणा जिल्हा, तर यामध्ये फक्त सोळा जिल्हे आहे, तर यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न, तर यासाठी अठरा कोटी एकोणचाळीस लाख जो काही इथं निधी आलेला आहे. ते सर्व शेतकरी बांधवांनी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवणे आवश्यक आहे, तरच त्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा होईल.
त्यानंतर जर तुमचा धाराशिव जिल्ह्यामध्ये पाचशे एकवीस कोटी रुपये जे की इथं मंजूर झाले होते, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, त्याचा वाटपसुद्धा झालेला आहे. तर लगेच पाहते व्हिडिओचं, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव सातशे वीस, तर यासाठी जे आलेलं आहे तर दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख जे की इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून किंवा आज रात्री नऊ वाजल्यापासून जमा होईल. धाराशिव झाल्यानंतर अकोला, तर अकोल्यामध्ये जे आहे एक एक लाख सत्याहत्तर दोनशे त्रेपन्न, तर यासाठी जे आलेलं आहे सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून रात्री नऊ वाजल्यापासून जमा होईल. तर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सर्वात कमी आहे दोनशे अठ्ठावीस, तर त्यामध्ये तेरा लाखच आलेला आहे फक्त. तर जेवढ्या जास्ती तक्रारी आलेल्या आहेत तर तेवढ्या जिल्ह्यांसाठी सर्वात जास्त निधी इथं आलेले आहेत. तर आता तुम्हाला जर जास्तीत जास्त पीक विमा मिळवायचा असेल तर कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये तुम्हाला तक्रार नोंदवल्याच्या नंतर भरपाईची रक्कम दुप्पट मिळेल, तर यावरती चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर जालना, जालनामध्ये जे आहे तीन लाख सत्तर सहाशे एकवीस, तर त्यासाठी जो आलेला आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख. तर जालना जिल्हा झाल्यानंतर परभणी आहे, परभणीमध्ये चार लाख एकेचाळीस नऊशे सत्तर, त्यासाठी जे आलेलं आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख. तर भरपूर शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जर तुम्हाला दोन हजार बावीसचा मिळालेला नसेल, तेवीसचा खरीप आणि रब्बी, दोन हजार चोवीसचा खरीप आणि आता रब्बीचा जो काही जर तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर क्लेम लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जे आलेलं आहे त्रेसष्ट चारशे बावीस, तर त्यासाठी जे आलेलं आहे बावन्न कोटी एकवीस लाख जी की इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर सोलापूर, सोलापूर नाही लातूर आहे, सॉरी, लातूरमध्ये जे आहे दोन लाख एकोणीस पाचशे पस्तीस, तर यासाठी जे आलेलं आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख जे की लातूरमध्ये आहे. त्यानंतर अमरावती जो काही शेवटचा जिल्हा यामध्ये अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट, तर त्यासाठी आठ लाख. तर असा जो काही निधी आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून आज रात्री नऊ वाजल्यापासून जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जमा झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, जर तुम्हाला जुना पीक विमा मिळवायचा असेल तर ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर या संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील तर आपण आता एक जे की सोळा जिल्ह्यामध्ये पाहिलेले आहे, तर या सोळा जिल्ह्यात आज रात्री नऊ वाजल्यापासून जे की पीक विम्याची रक्कम यामध्ये नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती तर अशा जिल्ह्यात जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.